नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे 9 सप्टेंबर. 9 सप्टेंबरचे आपण दररोज सकाळी 6:30 वाजता 20 प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जो काही उपक्रम सुरू केला आहे हा मुख्य उद्देश एकच आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला मदत व्हावी. ठीक आहे, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके मित्रांनो, आणि सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे प्रश्न. मित्रांनो, कालचा प्रश्न होता रशियाच्या वेनेरा डी मोहीम कोणत्या ग्रहावर जाणार आहे? तर ह्याचं उत्तर होतं शुक्र ग्रहावर जाणार आहे. उत्तर काय होतं मित्रांनो? शुक्र ग्रह. आजचा पहिला प्रश्न, IPLच्या इतिहासात सर्वाधिक 3 हॅट्रिक घेण्याचा विक्रम कोणत्या गोलंदाजाच्या नावावर आहे? तर उत्तर जर पाहायला गेलं तर कोणाच्या नावावर आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. त्याचं उत्तर आहे अमित मिश्रा. लक्षात ठेवा, याचं उत्तर काय मित्रांनो? अमित मिश्रा. आता हा प्रश्न का आलाय आपण इन डिटेल पाहूया त्यांच्याबद्दल. मित्रांनो, अमित मिश्रा हा भारताचा नामवंत लेग स्पिनर असून अलीकडे क्रिकेटच्या सर्व प्रकारातून त्याने निवृत्त घेतली आहे. म्हणजे निवृत्ती घेतली असल्यामुळे त्यांचं इथे एक प्रश्न घेण्यासाठी महत्त्वाचा वाटला म्हणून घेतला. त्याचा जन्म 24 नोव्हेंबर 1982 दिल्लीमध्ये झाला. भारतासाठी 22 कसोटी, 36 वन डे, 10 T20 सामने खेळले. एकूण 156 बळी घेतले. IPL मध्ये 174 बळी घेतली असून 3 हॅट्रिक घेणार तो IPL मधला एकमेव गोलंदाज आहे. Delhi Deccan Sunrise Hyderabad, Delhi Capital, Lucknow Super Giant या संघाचे प्रतिनिधित्व केले. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया नेक्स्ट क्वेश्चन. मित्रांनो लक्षात ठेवा. ओके, दुसरा प्रश्न, क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये टेस्ट, वन डे, T20 शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये, टेस्टमध्ये, वन डे मध्ये, लक्षात ठेवा, टेस्टमध्ये, वन डे मध्ये, T20 मध्ये शतक करणारी पहिली महिला. आपल्याला काय विचारले, पहिली महिला कोण ठरली आहे? तर स्मृती मानधना ठरलेल्या आहेत. लक्षात ठेवा, कोण ठरले? स्मृती मानधना ठरलेल्या आहेत. ठीक आहे, ओके, हा इन डिटेल पाहूया त्यांच्याबद्दल आपण. स्मृती मानधना यांचा जन्म 18 जुलै 1996 मुंबईत झाला. मूळ गाव सांगली, महाराष्ट्र. वयाच्या 9व्या वर्षापासून तिने क्रिकेट खेळायला सुरुवात केली. ती डावखुरी सलामीची फलंदाज असून आक्रमक शैली व ड्राईव्ह शॉटसाठी ओळखली जाते. स्मृती मानधना ही टेस्ट, वन डे, T20 तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू आहे. तिला 2018 मध्ये अर्जुन पुरस्कार आणि BCCIचा सर्वोत्कृष्ट महिला आंतरराष्ट्रीय क्रिकेट पुरस्कार मिळालेला आहे. महिला प्रीमियर लीग मध्ये रॉयल चॅलेंज बंगळुरू या संघाची कर्णधार आहे आणि 24 मध्ये तिच्या नेतृत्वाखाली RCB ने विजेतेपद सुद्धा जिंकलेलं आहे. ठीक आहे, स्मृती मानधना आपल्याला सांगता येईल तिन्ही फॉर्म्युले शतक करणारी पहिली महिला आहे. ठीक आहे, स्मृती मानधना.
चला, तिसरा प्रश्न, अदानी पॉवर अँड ड्रुक ग्रीन यांचा 570 मेगावॅट वांगचू जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात होणार आहे असा आपल्याला एक प्रश्न विचारलाय. तर लक्षात ठेवा, तर तो कोणत्या देशात होणार आहे मित्र हो? तो भूतानमध्ये होणार आहे. कुठे? भूतानमध्ये होणार आहे. याचं उत्तर काय? भूतान आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहतोय. ठीक आहे, चौथा प्रश्न. ठीक आहे, सॉरी, डिटेल पाहूया आपण त्याच्याबद्दल. अदानी पॉवर ड्रुक ग्रीन भूतान जलविद्युत प्रकल्प दिनांक करार कधी झाला? 5 सप्टेंबर रोजी, म्हणजे आता लेटेस्ट. करारस्थळी उपस्थित भूतानचे पंतप्रधान दाशो तेशरिंग तोपके आणि गौतम अदानी. प्रकल्प वांगचू जलविद्युत प्रकल्प, क्षमता 570 मेगावॅट. ठीक आहे, BOOT build own operate transfer, लक्षात ठेवा. भूतान सरकारची company Druk green power corporation, गुंतवणूक सुमारे 6,000 कोटी रुपये, सुरुवात 2026च्या पहिल्या 6 महिन्यात होऊ शकते असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन चौथा, भारताचे पहिले ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्प असलेले बंदर कोणते? तर मित्रांनो लक्षात ठेवा, VO Chidambaram बंदर हे आहे पहिलं बंदर, लक्षात ठेवा. कोणतं? पहिलं बंदर आहे. ठीक आहे, हा आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल. ठीक आहे, VOC बंदर ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्प उद्घाटन 5 सप्टेंबर, उद्घाटनकर्ता सर्बानंद सोनोवाल, ठिकाण VO Chidambaram बंदर तमिळनाडू, उत्पादन क्षमता 10 नॅनोमीटर क्यूब पर HR. ठीक आहे, खर्च 3.87 कोटी, रस्त्यावर दिवे, EV charging स्टेशनसाठी वीज पुरवठा. वैशिष्ट्य, भारतातील पहिले बंदर जे ग्रीन हायड्रोजन उत्पादन करेल आणि VOCच्या निमित्त लक्षात ठेवा 154व्या जयंती निमित्त हा प्रकल्प सुरू केला आहे. नेक्स्ट पाचवा, 2025 मध्ये जमैकाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा निवडले गेले व्यक्ती कोण आहे असा प्रश्न विचारलाय मित्रांनो. तर जमैकाचे कोण आहेत असा आपल्याला विचारलाय, तर उत्तर आहे मित्रांनो अँड्र्यू होलनेस हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, तिसऱ्यांदा निवड 4 सप्टेंबर रोजी जमैका लेबर पार्टी, जागा मिळवल्या 63 पैकी 34, मतदान टक्केवारी 38.8%. तिसऱ्यांदा ते जमैकाचे पंतप्रधान झालेत हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, NPCI ने 15 सप्टेंबर 2025 पासून P2M व्यवहाराची UPI किती मर्यादा केली आहे? तर मित्रांनो नवीन मर्यादा आहे, पहिली 1 लाख होती, आता ती 10 लाख करण्यात आलेली आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया आपण मित्रांनो. UPI दैनिक मर्यादा वाढ, NPCI National Payment Corporation of India, सध्याची मर्यादा 1 लाख, नवीन मर्यादा 10 लाख रुपये. लागू व्यवहार P2M म्हणजे पर्सन टू मर्चंट. ठीक आहे, आणि सुरुवात होणार आहे 15 सप्टेंबरपासून आणि अद्याप सध्या 1 लाख प्रतिदिन होता, आता तो 10 लाख करण्यात आलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट सातवा प्रश्न, 4 सप्टेंबर रोजी बॉम्बे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर उत्तर आहे श्री चंद्रशेखर यांनी शपथ घेतलेली आहे.
ठीक आहे. हा, बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश शपथ दिनांक 4 सप्टेंबर 25 शपथ दिली. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan नियुक्त. राष्ट्रपतीकडून कलम 217 अंतर्गत याआधी 29 डिसेंबर 23 ते 4 जुलै 24 दरम्यान झारखंडचे हायकोर्टाचे कार्यकारी मुख्य न्यायाधीश होते. सध्या ते मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी काम सुरू केलेलं आहे श्री चंद्रशेखर. आठवा प्रश्न, Operation Sindoor the untold story of India, India's deep strike inside Pakistan हे पुस्तक कोणी लिहिले आहे? पुस्तक कोणी लिहिले असा आपल्याला विचारलेलं आहे. तर मित्रांनो कंवलजीत सिंह ढिल्लो यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे. प्रकाशन झाले 5 सप्टेंबर 2025 रोजी, ठिकाण नवी दिल्ली. लेफ्टनंट जनरल कंवलजीत सिंह ढिल्ले यांनी लिहिलं. प्रकाशन करता होते लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र त्रिवेदी. विषय होता 22 एप्रिल 25 ला पहलगाव दहशतवादी हल्ला ते 7 मे 25 ला सुरू झालेल्या ऑपरेशन सिंदूर पर्यंतची कहाणी. ठीक आहे. कंवलजीत सिंह ढिल्लो लक्षात ठेवा, यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. ठीक आहे. असे प्रश्न येतात, महत्वाचे असतात. ठीक आहे. पुढे नववा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झाली? तर न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांची नियुक्ती झालेली आहे. माहित असावा न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर. ठीक आहे. नेक्स्ट 10वा प्रश्न, महाराष्ट्रात रोरो फेरी सेवा कुठे सुरू करण्यात आली आहे? तर मी सांगेल मुंबई ते कोकण दरम्यान ती सुरू करण्यात आलेली आहे. काही आहे पाहूया. आहे ना, माझे रोरो सेवा मार्ग मुंबई भाऊचा धक्का, अलिबाग, मेंढवा, कोकण किनारपट्टी. सुरुवात झाली मूळची फेब्रुवारी 2018, औपचारिक उद्घाटन PM Modi यांच्या हस्ते. प्रमुख सुविधा प्रवासी वाहन दोन्ही घेऊन जाण्याची व्यवस्था. प्रवासाचा वेळ फक्त 45 मिनिटे मुंबई ते अलिबाग, तर रस्त्याने जाताना 3 ते 4 तास लागतात. एकेवेळी प्रवासी 500 प्रवासी प्लस 150 वाहने घेण्याची क्षमता. सुविधा मिळणारे जिल्हे रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, पूर्ण कोकण क्षेत्र. मुंबई ते कोकण प्रवास वेळेत मोठी बचत. मुंबई गोवा महामार्ग वाहतूक कोंडी कमी करते आणि पर्यटन व्यापाराला चालना देते. त्यासाठी रोरो सुरू करण्यात आलेली आहे महाराष्ट्रात, लक्षात ठेवा. पुढं 11वा प्रश्न, RBI ने अलीकडे एस बँकेचे अध्यक्षपदी कोणाची पुनर्नियुक्ती केलेली आहे? तर उत्तर आहे आर गांधी यांची नियुक्ती केलेली आहे. कोणाची? आर गांधी. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 12वा, अलीकडे उद्योगाला प्रोत्साहन, उद्योगाला महत्वाचे संरक्षण साहित्य तंत्रज्ञान कोणी हस्तांतरित केले आहे? ठीक आहे, उद्योगाचे महत्वाचे संरक्षण साहित्य तंत्रज्ञान कोणी हस्तांतरित केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर DRDO ने केलेलं आहे. कोणी केलं मित्रांनो? तर DRDO ने केलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो आपण पाहतोय 13वा, अलीकडेच गुड बाय गुरुजी या आसामी चित्रपटाची अधिकृतपणे गंगे सूर सीन फेस्टिवल कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर लक्षात ठेवा तो पॅरिसमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. 14वा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, FDI गुंतवणूक भारताला पहिल्या क्रमांक कोणते राज्य आहे? सध्या जर पाहायला गेलं तर कर्नाटक राज्य पहिल्या क्रमांकावर आहे, दुसरं महाराष्ट्र राज्य आहे. 15वा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी रेस्ट होम प्रकल्प सुरू केला आहे? रेस्ट होम सुरू करणारे जर राज्य पाहायला गेलं तर नवी दिल्ली हे राज्य आहे. का कुठलं राज्य आहे? नवी दिल्ली, लक्षात ठेवा. JN port Mumbai terminus phase 2 चे उद्घाटन कोणी केले आहे असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे मित्रांनो. तर उत्तर आहे तर लक्षात ठेवा नरेंद्रजी मोदी. ठीक आहे, उत्तर काय आहे? नरेंद्रजी मोदी आणि लॉरेन्स वॉंग यांनी केलेलं आहे. 17वा प्रश्न, भारताच्या मालाका सामुद्रधुनी पेट्रोल योजनेला अलीकडे कोणत्या देशाने पाठिंबा दिला आहे? तर उत्तर आहे सिंगापूरने दिलेला आहे. पाठिंबा कोणी दिला मित्रांनो? तर सिंगापूरने दिलेला आहे. नेक्स्ट 18वा, अलीकडे नीती आयोगाची डाळीचे उत्पादन दुप्पट करण्याची रणनीती कधीपर्यंत ठरवलेली आहे? तर कधीपर्यंत ठरवलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. हा पण प्रश्न खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, 18वा प्रश्न पाहतो, 2047 पर्यंत ठरवण्यात आलेला आहे. किती? 2047 पर्यंत ठरवण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन 19वा, मिस टीन इंटरनॅशनल 25 विजेता कोण ठरली आहे? तर उत्तर आहे लोरेना रुइज हे ठरलेले आहे. 20वा प्रश्न, कर्मचारी कल्याणासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग सोबत अलीकडे कोणी भागीदारी केलेली आहे? तर सेलने केलेली आहे. ठीक आहे, ओके. पुढं आजचा प्रश्न, जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे 1 number 5 September, 2 number 8 September, 3 number 15 September, 4 number 2 October. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.